महाराष्ट्राचा अभिमान, Maharashtra Dinman.
अहिल्यानगरचे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार Sangram Jagtap हिंदुत्ववादी भूमिका घेऊन थांबलेले नाहीत, तर वाचाळ हिंदुत्ववादी नेत्यांना त्यांनी अजितदादांच्यावर सोडले आहे. गेले काही महिने Sangram Jagtap विद्वेषी हिंदुत्ववाद्यांच्या टोळीत सामील होऊन दोन समाजात तेढ निर्माण करीत असताना अजितदादा नोटीस नोटीस आणि इशारा इशारा खेळ खेळत आहेत. मी मारल्यासारखे करतो, तू रडल्यासारखे कर, अशीच अजितदादांची यातली आतापर्यंतची भूमिका दिसते. त्यामुळे पुरोगामित्व मिरवणारे अजितदादा हळूहळू हिंदुत्ववादाकडे वळतात की काय, अशी शंका घेण्यास वाव आहे. आज आपण राष्ट्रवादी काँग्रेसमधल्या याच राजकीय पेचावर सविस्तर चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी विजय चोरमारे, आपण पाहताय Maharashtra Dinman. दिवाळीच्या तोंडावर सोलापूरला झालेल्या Hindu Janaakrosh Morcha त राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार Sangram Jagtap यांनी केलेल्या एका विधानामुळे खळबळ उडाली. त्यांनी दिवाळीची खरेदी फक्त हिंदू व्यापाऱ्यांच्याकडून करा असं आवाहन केलं. त्यांच्या या वक्तव्यानं Ajit Pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या धर्मनिरपेक्ष प्रतिमेवरच प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे.
आता दीपावलीच्या निमित्तानं देखील इथं आता बाजारपेठ आहे. मी तुम्हाला सर्वांना विनंती करल, जो जो दीपावलीच्या निमित्तानं काही खरेदी करल ते एक लक्षात घ्या, ती खरेदी करत असताना आपला पैसा, आपली खरेदी आणि आपल्यातला जो नफा भेटल तो फक्त आणि फक्त हिंदू माणसालाच झाला पाहिजे. अशा प्रकारची दीपावली आपण प्रत्येकाने साजरी करावी. नाही तर काय, कोणतरी दाऱ्या कुरवळतो, ते सांगाल असं काही नसतं, ते खोटं असतं. पण आपल्याच खरेदीतनं आपल्याच माणसाची दीपावली चांगली साजरी झाली पाहिजे याची.
Sangram Jagtap यांच्यामुळे पक्षाध्यक्ष Ajit Pawar यांची डोकेदुखी वाढली असून धरलं तर चावतं आणि सोडलं तर पळतं अशी त्यांची अवस्था झाली. सोलापूरचं वक्तव्य ही पहिली वेळ नाही. Sangram Jagtap यांनी यापूर्वीही महाराष्ट्रात पडळकर, एकबोटे वगैरेंच्या साथीने विद्वेषपूर्ण वक्तव्य केले आहे. जाहीर सभांच्या मधून धार्मिक ध्रुवीकरणाचं राजकारण केलं आहे. Ajit Pawar यांनी यापूर्वी इशारा देऊनही Sangram Jagtap यांनी त्यांना जुमानलेलं नाही. त्यामुळं Ajit Pawar अस्वस्थ आहेत. आपण जर राष्ट्रवादी काँग्रेसच्या विचारधारेचा विचार केला तर शरद पवार यांच्या मार्गदर्शनाखाली हा पक्ष नेहमीच फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांचा पुरोगामी आणि सर्वसमावेशकतेचा पुरस्कार करत आलेला आहे. Ajit Pawar गटानं भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेच्या एकनाथ शिंदे गटासोबत सत्ता स्थापन केली असली तरी त्यांनी वेळोवेळी आपण पुरोगामी विचारधारेवर ठाम असल्याचं स्पष्ट केलंय. मात्र आता त्यांच्याच पक्षाचे आमदार Sangram Jagtap हिंदुत्ववादाचा झेंडा हाती घेऊन वाचाळांच्या दिंडीत सहभागी झाल्यामुळं पक्षांतर्गत आणि राजकीय वर्तुळातही अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत.
अर्थात Sangram Jagtap यांच्या विधानावर उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. पक्षाची ध्येय धोरणं निश्चित झाल्यानंतरही अशी वक्तव्ये मान्य केली जाणार नाहीत. जगताप यांनी अतिशय चुकीचं विधान केलं आहे आणि आम्ही त्यांना कारणे दाखवा नोटीस पाठवणार आहोत असं अजितदादा म्हणाले होते. त्यांना कारण दाखवा नोटीसही पाठवलेली होती.
आम्ही त्यांना कारणे दाखवा नोटीस पाठवणार आहोत. एकदा पक्षाची ध्येय धोरणं ठरल्यानंतर पक्षाच्या विचारधारेपासून जर कुठलाही खासदार, आमदार किंवा संबंधित जबाबदार व्यक्ती अशा प्रकारची वक्तव्य करत असतील तर ती वक्तव्य राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला अजिबात मान्य नाही.
आणि बीड येथे Hindu Janaakrosh मोर्चात Sangram Jagtap सहभागी होणार होते, ते सहभागी न होता तिथून ते मुंबईला आलेले आहेत. तिथं त्यांची Ajit Pawar आणि पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्यासोबत बैठक झाल्याचं सांगितलं जातं. यापूर्वी सुद्धा Sangram Jagtap यांना अशा वक्तव्यांच्या बाबत सूचना देण्यात देण्यात आल्या होत्या, पण त्यांच्यात सुधारणा दिसून आलेली नाही. या घटनेमुळे अजित पवारांची नेमकी कोंडी का होत आहे हे समजून घेणं महत्त्वाचं आहे. पहिली गोष्ट म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसच्या मूळ विचारधारेला Sangram Jagtap यांच्या वक्तव्यानं आव्हान दिले. पुरोगामी विचारसरणीचा पक्ष म्हणून ओळख असलेल्या राष्ट्रवादीसाठी एका आमदारानं थेट थेट धार्मिक ध्रुवीकरण करणारं विधान करावं हे पक्षाच्या आणि Ajit Pawar यांच्या प्रतिमेला मारक ठरणार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे सध्या भाजप आणि शिंदे गटासोबत Ajit Pawar सत्तेत आहेत. भाजपची विचारसरणी हिंदुत्ववादी असली तरी अजित पवारांनी आपल्या पक्षाची स्वतंत्र ओळख जपण्याचा प्रयत्न केलेला आहे. जगताप यांच्या विधानामुळे अजित पवारांना आपल्या मित्रपक्षांसमोर आणि विरोधकांच्या समोरही पक्षाची भूमिका स्पष्ट करण्यासाठी कसरत करावी लागत आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाकडूनही या Sangram Jagtap यांच्या वक्तव्यांच्या संदर्भात तीव्र प्रतिक्रिया उमटत आहेत. दस्तूर खुद्द शरद पवार यांनी त्या संदर्भात जाहीर नाराजी व्यक्त केलेली आहे. शिवाय खासदार सुप्रिया सुळे यांनी तर जगताप यांना नस नुसती नोटीस बजावून काहीच होणार नाही, त्यांची पक्षातून हकालपट्टी करावी अशी मागणी केली आहे.
ताई, Sangram जगतापांनी जे वादग्रस्त विधान केलं, त्यानंतर अजितदादांच्या पक्षांकडनं त्यांना जे आहे ते कारणे दाखवा नोटीस बजावली.
नुसती नोटीस देऊन होणार नाही, पक्षातून काढून टाकायला पाहिजे. कोणीही व्यक्ती जर समाजात तेढ निर्माण करून महाराष्ट्राच्या विरोधात आणि देशाच्या संविधानाच्या विरोधात काम करत असेल तर अशा व्यक्तीवर स्ट्रॉंग ऍक्शन झाली पाहिजे. हा देश कोणाच्या मनमर्जीने चालणार नाही. हा देश भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने चालणार आणि त्यांचे जे स्टेटमेंट येत आहेत हे महाराष्ट्राच्या, भारताच्या संविधानाच्या विरोधात आहे. त्याच्यामुळे ह्याच्यापेक्षा जास्त स्ट्रॉंग ऍक्शन आम्हाला अपेक्षित आहे. आणि हा विषय राजकीय नाहीये, हा सामाजिक भारताच्या आणि महाराष्ट्राच्या ऐक्याचा विषय आहे.
यामुळं राष्ट्रवादीच्या दोन्ही गटांच्या मधील संघर्षात Ajit Pawar यांच्यावर नामुष्कीची पाळी आलेली आहे. स्थानिक पातळीवरच्या राजकीय विश्लेषकांच्या मते Sangram Jagtap यांचा वारकरी संप्रदायापासून प्रखर हिंदुत्वाकडे झालेला हा प्रवास आश्चर्यकारक आहे. ज्यावेळी एकत्रित राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये Sangram Jagtap होते त्यावेळी ते आपल्या मतदारसंघात जातीवाद्यांना मतदान करू नका असं आवाहन करत होते आणि आता तेच आपल्याच भूमिकेच्या विरोधात थेट प्रचार भूमिका घेताना दिसत आहेत. अहिल्यानगर शहरातल्या स्थानिक राजकारणामुळे त्यांनी जाणीवपूर्वक ही भूमिका घेतली असल्याचं सुद्धा सांगितलं जातं. म्हणजे विधानसभा निवडणुकीत मुस्लिम बहुल भागामध्ये Sangram Jagtap यांना कमी मतदान झालं. आपल्याला मुस्लिम समाजानं मतदान केलं नाही, त्यामुळं स्थानिक मुस्लिमांच्यावर सूड उगवण्यासाठी त्यांचा मुस्लिम द्वेष उफाळून आला असून ते राज्यभर मुस्लिम समाजाच्या विरोधात द्वेषाची पेरणी करीत फिरत आहेत. परंतु त्यांच्यामुळं Ajit Pawar यांच्यावर तोंड लपवण्याची पाळी येत आहे. अजितदादांच्या राजकीय कारकिर्दीत अनेक संघर्षाचे प्रसंग आले, अनेक चढउतार आले, पण आपला एखादा आमदार ऐकत नाही अशी हतबलता पहिल्यांदाच बघायला मिळते. Sangram Jagtap यांची ही भूमिका अजितदादा यांच्या विरोधात थेट बंड असल्याचं मानलं जातं. पक्षानं आपल्याला काढून टाकावं, त्यानंतर आपण भाजपमध्ये जाऊन किंवा मोकळं राहून कोणतेही उपद्व्याप करायला मोकळे अशी त्यांची भूमिका आहे. मात्र नगरपालिकेच्या एका वॉर्डासाठी, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या एका एका जागेसाठी सगळे राजकीय पक्ष बेरजेचं राजकारण करतायत. असं असताना एका आमदाराला पक्षातून काढणं हे अजितदादा यांच्यासाठी कठीण बनलं आहे. वीस वर्षापूर्वी शालिनीताई पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेसपुढे असाच पेच निर्माण केलेला होता. थेट आरक्षणाच्या विरोधात भूमिका घेऊन शालिनीताई पाटील राज्यभर सभा घेत फिरत होत्या, परंतु त्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसनं शालिनीताईंना निलंबित केल्यानंतर ते वादळ थांबलं होतं. तेवढा कणखरपणा अजितदादा Sangram Jagtap यांच्या बाबतीत दाखवतात का हे बघावं लागणार आहे. अजितदादांच्यासाठी याहून वाईट गोष्ट म्हणजे अजितदादांना सतत शिवीगाळ करणारे गोपीचंद पडळकर, मिलिंद एकबोटे वगैरेंसोबत Sangram Jagtap फिरतायत आणि त्यांना पक्षानं नोटीस दिल्यानंतर ही मंडळी अजितदादांना Sangram Jagtap यांच्या वतीनं जाहीर सल्ले देत आहेत. एकूणच भाजपच्या गोटातून Sangram Jagtap जगताप यांना बळ मिळताना दिसतंय. जर अजित पवारांनी जगताप यांच्यावर कठोर कारवाई केली नाही तर त्यांच्या पुरोगामी भूमिकेवर प्रश्नचिन्ह निर्माण होऊ शकतं आणि कारवाई केल्यास महायुती अंतर्गत नाराजी आणि भविष्यातील राजकीय वाटचालीवरही त्याचा परिणाम होऊ शकतो. राजकारणात सध्या सुरू असलेल्या या हिंदुत्ववादी भूमिका आणि पुरोगामी विचारधाराच्या संघर्षाला नेमकी कोणती दिशा मिळते हे येणारा काळ ठरवेल. पण सध्या तरी स्वतःच्याच पक्षाच्या एका आमदारानं अजित पवारांची कोंडी केली. मुस्लिमांनी मतदान केले नाही हे संग्राम जगतापांच्या भूमिकेचं एक कारण आहेच, पण त्याचबरोबर तिसऱ्या वेळा निवडून येऊन सुद्धा, तीन वेळा आमदार होऊन सुद्धा अजितदादांनी आपल्याला मंत्री केलं नाही म्हणूनही त्यांचं हे अजितदादांच्या विरोधातलं बंड असल्याचं मानलं जातं.
अजितदादांच्या दृष्टीनं कठीण गोष्ट म्हणजे त्यांनी या प्रकरणी मवाळ भूमिका राखली तर पक्षातले इतरही लुंगे सोंगे लोक अजितदादांना हलक्यात घेऊ लागतील आणि त्यांना आव्हान देऊ शकतील. त्याचा अजितदादांच्या प्रतिमेवर परिणाम होईलच, पण राष्ट्रवादी काँग्रेसवरही त्याचा परिणाम होऊ शकतो. त्यामुळं नोटीस देणं, इशारा देणं वगैरे उपचार सुरूच राहतात. वृत्तवाहिन्या सुद्धा अजितदादांनी कान टोचले, अजितदादांनी कान उघडली, कान उघडणी केली वगैरे विशेषणे वापरत आहेत, परंतु त्याला काहीही अर्थ नाही हे Sangram Jagtap यांच्यासकट सगळ्यांना ठाऊक आहे. अजितदादा नेमकी काय कारवाई करतात याचीच महाराष्ट्राला उत्कंठा आहे. या संपूर्ण प्रकरणावर तुमचं काय मत आहे? आमदार Sangram Jagtap यांनी घेतलेली भूमिका, त्या संदर्भातली अजित पवारांनी घेतलेली भूमिका योग्य आहे का? Sangram Jagtap यांच्यावर कारवाई करायला हवी का? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच सविस्तर राजकीय विश्लेषणासाठी महाराष्ट्र दिनमानचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.